नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आमदार रोहित पवारांसह शरद पवारांना सर्वात मोठा धक्का. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ईडीनं केली मोठी कारवाई. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं केंद्रीय तपास यंत्रणांकडून देशासह राज्यभरामध्ये विविध ठिकाणी छापेमारी करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कारखान्यावरती देखील ईडीने अचानकपणे आज छापेमारी सुरुवात केली असून तब्बल 6 ठिकाणी तपास सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राष्ट्रवादीचे युवा आमदार रोहित पवार यांच्यासह शरद पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीमध्ये झालेल्या बंडखोरीनंतर राष्ट्रवादी पक्षाचे अजित पवार आणि शरद पवार असे दोन गट निर्माण झाले. परिणामी पक्ष संघटना आणि पक्षातील प्रमुख नेते दोन गटात विभागले गेले. त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये शिवसेनेप्रमाणे सत्ता संघर्ष सुरू झाले आहे. या सत्ता संघर्षामध्ये शरद पवार गटाच्या नेत्यांकडून अजित पवारांसह त्यांच्यासोबत गेलेले संपूर्ण आमदार आणि नेते हे ईडीच्या दबावामुळे गेले आहेत. ईडीच्या कारवाईपासून सुटका व्हावी यासाठी ते भाजपसोबत गेले आहे असे आरोप सातत्याने करण्यात येत आहे. मात्र आता या शरद पवार गटाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांच्यावरती रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कारखान्यावरती ईडीकडून छापेमारी करण्यात आली असून रोहित पवारांसह शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.